जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र, आज विजयादशमी, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि या मुहूर्तावर माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी परंपरेनुसार चालणाऱ्या दसरा मेळाव्याला जशी गेल्या वर्षी उपस्थिती लावली होती तशीच याही वर्षी नगद नारायणगडावर आपली उपस्थिती लावली आणि त्या मेळाव्यातून आपली प्रकृती बरी नसताना, साधं उभंही राहता येत नसताना संभाजीनगरहून ॲम्ब्युलन्समधून जाऊन त्या मेळाव्यामध्ये जे भाषण केलं त्या भाषणाची ठळक वैशिष्ट्ये जर आपण अधोरेखित केली तर मराठा आरक्षणाबरोबरच जरांगे पाटील शेतकऱ्याच्या प्रश्नावर किती गंभीर आहेत याची अनुभूती येते. एक सरकारला अल्टिमेटमच म्हणावा लागेल असा जरांगे पाटलांनी दिला. प्रथमतः जरांगे पाटलांनी सरकारवर एक जिम्मेदारी सोपवली की दीपावलीच्या आत तुम्ही सरसगट शेतकऱ्याची कर्जमुक्ती करा. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ घोषित करा आणि सरसगट शेतकऱ्यांना सत्तर हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदान द्या. तसंच ज्या पूरग्रस्तांचं जमीन ओरबाडून गेली, खरडून गेली त्यांना प्रति हेक्टरी एक लाख तीस हजार रुपयाची मदत करा. त्याचप्रमाणे ज्यांची गुरं गेली असतील, शेळ्या, करडं, कोंबड्या, मोटार, पाईप, तुषार याची शंभर टक्के मदत ही शेतकऱ्यांना द्या. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे आता ऊसावरून प्रति टन पंधरा रुपये कपात करण्याचं धोरण अवलंबले ते अजिबात खपवून घेणार नाही, एकही रुपया कापला जाऊ देणार नाही, हेही त्यांनी ठणकावून सांगितलं. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसून पंधरा रुपये कापण्यापेक्षा या राज्यात जेवढा कर्मचारी वर्ग आहे त्या सर्वांकडून पंचवीस टक्के रक्कम वसूल करा, त्यांची रक्कम कापा आणि ती शेतकऱ्यांसाठी द्या. दुसरी गोष्ट, जी देवस्थानं आज मदत करतायत ती मदत त्याहीपेक्षा तुम्ही मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, या सर्व पक्षांनी शेतकऱ्यांसाठी आपल्या तिजोऱ्या उघडल्या पाहिजेत.
त्याचबरोबर वैयक्तिकरित्या मग राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, शरद पवार असतील, अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, उद्धव ठाकरे असतील अथवा राज ठाकरे असतील, नाना पटोले असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील, या सर्व नेत्यांनी सुद्धा स्वतःहून मदत केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना आधार दिला पाहिजे. त्याचबरोबर या पक्षांना निवडणुकीत मदत करणाऱ्या कंपन्या, उद्योजक, उद्योगपती, मग टाटा असेल, बिर्ला असेल, अडाणी असेल, अंबानी असेल अथवा अन्य अनेक असे अब्जोपती या देशामध्ये आहेत, त्यांनीसुद्धा या शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे. अंबानींना आपल्या पेट्रोल पंपाचा एक दिवसाचा पूर्ण कारोबार या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दिला पाहिजे हे ठणकावून सांगताना त्यांनी संस्थानिक असतील, मोठमोठे संस्था चालक असतील, कारखानदार असतील, यांनाही मदतीची हाक दिली आणि सर्वांनी मिळून शेतकरी कसा उभा राहील याची दक्षता घेण्याची निर्वाणीची सूचना दिली. आणि ज्या जरांगे पाटलांनी सात आठ मागण्या केल्या त्यामध्ये एक मागणी हमी भावाची सुद्धा आहे की शेतकऱ्याला हमी भाव मिळाला पाहिजे आणि शेती हा व्यवसाय तुम्ही अशा कॅटेगरीत आणा की तो नोकरी म्हणजे च्या अखत्यारीमध्ये आणा. जो शेतकरी शेती करतो त्याला दहा हजार रुपये महिना द्या, म्हणजे आमची मुलं ही बेकार न राहता त्या आधारानं शेती करू लागतील. त्यामुळे शेतीचं उत्पन्न वाढेल, बेरोजगारी कमी होईल आणि नोकरीच्या संधी शेतीतही मिळू शकतात हे शेतकऱ्यांच्या मुलांना कळेल. यावरही त्यांनी प्रकाश टाकला. त्याचबरोबर आणखी एक त्यांनी मागणी केली की दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा विमा मिळाला पाहिजे. तुम्ही जे विम्याचे तीन ट्रिगर बंद केलेत ते तात्काळ चालू करा आणि शेतकऱ्यांना सरसकट विमा द्या.
हे होतं जरांगे पाटलाचं नगद नारायणगडावरून विचारांचं सोनं लुटणं आणि शेतकऱ्यांना एकजूट करणं. जरांगे पाटील कुठल्याही जातीवर, धर्मावर आकसानं कधीही बोलत नाहीत, पण ज्यांनी आज बीडच्याच एका मेळाव्यातून जरांगे पाटलाला जातीयवादी राक्षस संबोधलं, त्यांचाही जरांगे पाटलांनी खरपूस समाचार घेतला की जे आमच्या गॅजेटला गुलामीचं गॅजेट म्हणतात, ते ज्या आधारे ओबीसीत गेले ते एकोणीसशे एकतीसची जनगणना ची कोणाची होती? स्वातंत्र्यानंतरची होती का? तीही गुलामीचीच होती ना. आणि ज्यांना अकबर बादशहानं राजस्थान मधून पळून पळून मारला, त्यांनी येऊन मराठवाड्यात आश्रय घेतला अथवा महाराष्ट्रात घेतला, त्यांनी आमच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करू नये असेही खडे बोल सुनावले. तेव्हा समाज समाज असतो. या दहा पाच बांडगुळामुळं समाजाचं नुकसान होऊ नये. शेतकरी हा प्रत्येक जाती धर्मात आहे आणि त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. मराठा आरक्षण तर मिळेलच, पण त्याचबरोबर आता शेतीविषयावर सुद्धा आंदोलन करण्याची वेळ आली, हेही जरांगे पाटलांनी नगद नारायणगडावरून आज संबोधित केलं. तेव्हा मित्र हो, तुम्हास पाटलांचे विचार आणि शेतकऱ्याबद्दलची आस्था यावर काय वाटतं ते या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तुमच्या कमेंटची अत्यंत आवश्यकता आहे. त्याचबरोबर तुम्ही जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी तुमच्यापर्यंत ही माहिती आम्हाला पोहोचवायला सोपं जाईल.